कोरेगावमध्ये श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये श्री दत्त जयंती उत्सवास प्रारंभ, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. कोरेगाव येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्टच्या वतीने श्री दत्त जयंती उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सेवा केंद्राचे अध्यक्ष विश्वास कुंभार यांनी केले आहे. दत्त जयंती निमित्त सात दिवसांच्या गुरुचरित्र पारायण सप्ताहाला अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली असून दररोज सकाळी आठ ते अकरा या वेळेत धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडत आहेत, अशी माहिती कुंभार व उपाध्यक्ष कृष्णराव साळुंखे यांनी दिली. उत्सवाच्या प्रमुख कार्यक्रमांतर्गत बुधवार दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता नव्याने स्थापन होणाऱ्या श्री दत्त मूर्तीची प्रतिष्ठापना पूर्व संवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. नगराध्यक्षा सौ दीपालीताई महेश बर्गे व माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे हे मूर्तीदाते आहेत. दुपारी चार वाजता छत्रपती संभाजीनगर येथील गीताई महिला भजनी मंडळाचे सुश्राव्य भजन होणार आहे. सायंकाळी सात वाजता श्रींची आरती होणार आहे. गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी उत्सवाचा प्रमुख दिवस असून सकाळी साडेसहा वाजता श्रींची काकड आरती, आठ वाजता श्री दत्त मूर्ती स्थापना आणि नऊ वाजता नवीन श्री दत्त मूर्ती व पादुकांना पंचामृत अभिषेक नगराध्यक्षा दीपालीताई महेश बर्गे व माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. साडेनऊ वाजता शंभर महिलांच्या हवनयुक्त गुरुचरित्र पारायणाची सांगता होणार आहे. दुपारी साडेतीन वाजता श्री संत सेवा महिला भजन मंडळ यांचे सुश्राव्य भजन तसेच हरिभक्त पारायण श्रीमती रोहिणी नातू यांचे सुश्राव्य कीर्तन होणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता श्रींच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी व जन्मकाळ होणार आहे. सायंकाळी सात वाजता महाआरती व प्रसाद वाटपाने कार्यक्रमाची सांगता होईल. कोरेगाव व परिसरातील भाविकांनी या धार्मिक उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
चाळीस वर्षे आपण हा उत्सव आपल्या मंदिरात चालू ठेवलेला आहे. या वर्षीचा दत्त जयंती उत्सव एक खास असणार आहे. भरपूर संख्येनं गुरुचरित्र पारायणसाठी महिलां जवळजवळ एकशे चाळीस महिलांनी सहभाग घेतलेला आहे. आणि या दिवसाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच दिवशी पारायणाची सांगता, नवीन दत्तमूर्तीची स्थापना आणि दत्त जयंती असा हा कार्यक्रमाचा त्रिवेणी संगम त्या दिवशी आहे. तर या वेळेला आम्ही दोन दिवस उत्सव साजरा करत आहोत. पहिल्या दिवशी नवीन दत्तमूर्तीची गावातून सवाद्य मिरवणूक होणार आहे सकाळी नऊ वाजता आणि त्यानंतर दुपारी गीताई महिला भजनी मंडळ संभाजीनगर यांचं सुश्राव्य असं भजन होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे दत्त जयंती दिवशी दिनांक चार बारा पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता काकड आरती, सकाळी सात वाजता श्री स्वामी समर्थ मूर्तीची महापूजा, सकाळी आठ वाजता दत्त मूर्तीची स्थापना, सकाळी नऊ वाजता नवीन श्री दत्त मूर्ती व पादुकांना पंचामृत अभिषेक हस्ते कोरेगावचे प्रथम नागरिक व नगराध्यक्षा सौ दीपाली महेश बर्गे यांचे शुभ हस्ते होणार आहे. सकाळी साडेनऊ वाजता अठ्ठावीस अकरा पंचवीस रोजी सुरुवात झालेल्या एकशे चाळीस महिलांचे हवनयुक्त गुरुचरित्र पारायण सांगता ते झाल्यानंतर दत्तमूर्तीची गावातून मिरवणूक होणार आहे. या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे आपली नवीन द दत्तमूर्ती आणि स्वामींच्या पादुका या सहित आपण मिरवणूक काढणार आहोत. मिरवणूक या वर्षीची अगदी बघण्यासारखी होईल आणि व्हावी अशी आमची इच्छा आहे, सर्व भक्तांची इच्छा आहे. तेव्हा या मिरवणुकीमध्ये सर्वांनी आनंदानं सहभागी व्हावं असं मी स्वामी समर्थ सेवा केंद्रामार्फत सर्वांना आवाहन करतो. त्यानंतर दुपारी साडेतीन ते पाच संत सेवा महिला भजनी मंडळ यांचे सुश्राव्य असे भजन होणार आहे. त्यानंतर पाच ते साडेसहा हरिभक्त परायण श्रीमती रोहिणी नातू यांचे सुश्राव्य कीर्तन होणार. साडेसहा वाजता श्रींच्यावर पुष्पवृष्टी व जन्मकाळ होईल आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे नेहमीच्या वेळेला सायंकाळी सात वाजता श्रींची आरती होईल. सर्वांनी सहभागी व्हावं आणि आनंद घ्यावा, आशीर्वाद घ्यावा.
राज्य निवडणूक आयोगाचे काम महात्मा गांधींच्या तीन माकडांसारखे, आमदार शशिकांत शिंदे यांची टीका. राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीचे मतदान पार पडल्यानंतर राज्य निवडणूक आयोगावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी जोरदार टीका केली आहे. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजता सोशल मीडियावर पोस्ट करत शिंदे यांनी निवडणूक आयोगाचा कारभार महात्मा गांधींच्या तीन माकडांसारखा झाल्याची कठोर शब्दात टीका केली. शिंदे म्हणाले की निवडणूक आयोग हा सरकारचा बाहुला बनला असून दोघे मिळून जनतेची दिशाभूल करत आहेत. निवडणुकीतील चालू असलेला सावळा गोंधळ पाहताच आम्ही पूर्वीच सांगितले होते की निवडणुका आणि निकाल देखील पुढे ढकलले जातील. या संपूर्ण परिस्थितीसाठी शिंदे यांनी निवडणूक आयोगाला जबाबदार धरले आहे. सुप्रीम कोर्टाने काही निकाल दिल्यास त्याचे दूरगामी परिणाम होतील असेही त्यांनी नमूद केले. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकांच्या आगामी निवडणुकांवेळी तरी निवडणूक आयोगाने पारदर्शकता ठेवत आपला कारभार सुधारावा अशी अपेक्षा व्यक्त करत शिंदे म्हणाले, नाहीतर जनतेचा निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास उडून जाईल. निवडणूक प्रक्रियेतील वाढत्या गोंधळामुळे राजकीय वातावरणात नव्या चर्चांना उधाण आले आहे.
मी महात्मा गांधींची तीन माकडं पाहिली होती. परंतु निवडणूक आयोगाची पण परिस्थिती तशी आहे का, अशा प्रकारची शंका येते. आम्ही जी प्रक्रिया राबवली गेली निवडणूक प्रक्रिया, त्याच्यावरच आमचा आक्षेप होता आणि जी आम्हाला शंका होती ती शेवटी कोर्टामध्ये खरी ठरली. निवडणूक प्रक्रियाची जी पद्धत वापरलेली आहे ती पूर्ण चुकीची आहे, अशा प्रकारचा आमचा आक्षेप होता, तो कोर्टाने शेवटी खरा करून दाखवला.
रहिमतपूरमध्ये बेचाळीस उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद. वीस मतदान केंद्रांवर एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के मतदान. रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीत एक नगराध्यक्ष व वीस नगरसेवक पदांसाठी वीस केंद्रांवर एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के मतदान शांततेत पार पडले. मतदारांनी थंडी असतानाही सकाळपासूनच गर्दी करत रांगेत मतदान केले. पंधरा हजार सातशे सत्तर मतदारांपैकी मतदारांनी बारा हजार आठशे सहा मतदान केले आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संगमेश कोडे यांनी दिली. सकाळी साडेसात ते साडेनऊ या पहिल्या दोन तासात सात टक्के मतदान झाले. साडे अकरा वाजेपर्यंत मतदानाचा वेग काहीसा कमी होता. बारा पॉईंट तेवीस टक्के मतदान झाले. दुपारनंतर मतदानाचा वेग वाढत गेला आणि सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के मतदान झाले. वीस मतदान केंद्रांपैकी आदर्श व सखी मतदान केंद्र तयार करण्यात आले होते, तर सेल्फी पॉईंट अपंग दिव्यांग मतदारांची गैरसोय होऊ नये यासाठी व्हीलचेअर ठेवण्यात आल्या होत्या. सकाळी प्रभाग क्रमांक दोनमध्ये दोन ब येथे बॅलेट युनिट सुरू झाली नाही याची माहिती मिळताच निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर कोडे यांनी तातडीने दुसरी बॅलेट युनिट दिले. प्रभाग क्रमांक तीनमध्ये मतदानावरून प्रश्न उपस्थित झाला, मात्र डॉक्टर कोडे यांनी वस्तुस्थिती जाणून घेत त्यांना मतदान करून दिले. शहरातील मतदान केंद्रांवर कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ न होता मतदान प्रक्रिया सुरू होती. कार्यकर्त्यांची मतदारांना ने आण करण्याची लगबग दिवसभर सुरू होती. कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी यांच्या नेतृत्वाखाली आठ पोलीस अधिकारी, चाळीस पोलीस अंमलदार, गृहरक्षक दलाचे बावन्न जवान यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे पाटील यांनी कायदा व सुव्यवस्था अत्यंत चोख ठेवण्यासाठी परिश्रम घेतले. मतदानाची संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडल्यानंतर सर्व मतदान यंत्रे सुरक्षितरित्या स्ट्रॉंग रूममध्ये हलवण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संगमेश कोडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सतीश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे पाटील यांच्यासह उमेदवार प्रतिनिधींच्या समक्ष स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आले. सकाळी रोजगारासाठी बाहेरगावी जाणाऱ्या बहुतांशी मतदारांनी लवकरच मतदान आटपून घेतले. मतदारांनी मतदान प्रक्रिया पार पाडली, मात्र जनतेने कौल कोणाच्या बाजूने दिला, कोणाचे उमेदवार किती निवडून येणार या चर्चांना मोठे उधाण आले आहे. नगरपालिकेवर भाजप की राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना महाआघाडीचा झेंडा फडकणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. माझगावमध्ये बिबट्याचा कहर, पालकमंत्र्यांची तातडीची दखल, वन विभागाला पिंजरा व गस्त वाढवण्याचे आदेश. पाटण तालुक्यातील माझगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी जखमी होण्याची आणि दहा कोंबड्यांचा बळी गेल्याची घटना उघडकीस आल्यानंतर प्रशासन तत्पर झाले आहे. या घटनेची पालकमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली असून मंगळवारी दुपारी साडेचार वाजता दौलतनगर, तालुका पाटण येथे बैठक घेण्यात आली. बैठकीत उपस्थित वनविभागाच्या अधिकाऱ्यांना पालकमंत्र्यांनी थेट आणि कडक निर्देश देत सांगितले की माझगाव परिसरात बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी तात्काळ पिंजरा लावावा. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी परिसरात गस्त मोठ्या प्रमाणात वाढवावी. जखमी शेतकऱ्याला शासकीय नियमानुसार त्वरित आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी. माझगाव व परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी करण्यासाठी वनविभागाने प्रभावी उपाययोजना तातडीने राबवाव्यात, असे स्पष्ट निर्देश बैठकीत देण्यात आले. एकंबे येथे अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत सतरा वर्षीय तरुण गंभीर जखमी, कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एकंबे, तालुका कोरेगाव येथे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्री झालेल्या एका अपघातामध्ये सतरा वर्षीय तरुणाला अज्ञात वाहनाने जोरदार धडक देत गंभीर जखमी केले. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात मोटार वाहन कायद्याअंतर्गत सोमवारी रात्री आठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोरेगाव पोलीस ठाण्यातून मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी गणेश महेंद्र चव्हाण, वय सतरा, राहणार एकंबे, एकोणसाठ मायनर, तालुका कोरेगाव हे रात्री सुमारे नऊ वाजता दूध रतिबासाठी जात असताना जाळीचा ओढा परिसरात पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. या धडकेमुळे ते रस्त्याच्या कडेला खड्ड्यात असलेल्या पडले. अपघातानंतर वाहनचालक वाहनासह पसार झाला. अंधार असल्याने वाहनाचा प्रकार किंवा क्रमांक फिर्यादींना ओळखता आला नाही. जखमी अवस्थेत त्यांनी त्यांच्या भावाला फोन करून बोलावले. भावाने तातडीने त्यांना कोरेगाव येथे खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. डॉक्टरांनी तपासणीअंती फिर्यादीच्या डाव्या गुडघ्याला फ्रॅक्चर असून शस्त्रक्रिया आवश्यक असल्याचे सांगितले आहे. या संदर्भात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हवालदार एस एन माने तपास करत आहेत. अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी कोरेगाव पोलीस ठाण्याची यंत्रणा गतिमान झाली आहे.